एका नऊ महिन्याच्या गर्भवती महिलेने गळफास घेऊन आपले आयुष्य संपवले आहे. या घटनेने लोकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. ही घटना नेमकी कुठं आणि कशी घडली हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी आताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नऊ महिन्याच्या गरोदर मातेने फेट्याच्या साहाय्याने घरातील लोखंडी पत्र्याच्या अँगलला गळफास घेऊन आपले जीवन संपवले. ही दुर्दैवी घटना सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील गायगव्हाण येथील टकले वस्तीत घडली. रुक्मिणी सूरज टकले असे मृत गरोदर मातेचे नाव आहे. रुक्मिणी आणि सूरजचा विवाह गेल्या वर्षी झाला होता. विवाहानंतर रुक्मिणी गर्भवती राहिली आणि या महिन्यात तिची प्रसूती होणार होती. डॉक्टरांनी येत्या एकोणतीस एप्रिल रोजी प्रसूतीची तारीख दिली होती. परंतु बाळाला जन्म देण्याआधीच रुक्मिणीने आपले जीवन संपवले. सोमवारी दुपारी कुटुंबीय रुक्मिणीला जेवणासाठी बोलवत होते. कुटुंबीयांनी बेडरूमचा दरवाजा ठोठावला, परंतु आतून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे रुक्मिणीचा दीर स्वप्नील टकले यांनी खिडकीचा काच फोडून आत पाहिले असता वहिनी रुक्मिणीने गळफास घेतल्याचे दिसले. रुक्मिणीने मला माफ करा, माझ्यात कोणताच गुण नाही अशी चिठ्ठी लिहून ठेवली होती व दुपारी तीनच्या सुमारास राहत्या घरातील पत्र्याच्या लोखंडी अँगलला लाल रंगाच्या फेट्याने गळफास घेऊन आत्महत्या केली.